काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशातील मेरठ इथल्या सौरभ राजपूत हत्याकांडाने देशभरात मोठी खळबळ माजली होती. सौरभची पत्नी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिलने ज्या पद्धतीने ही हत्या घडवून आणली होती ते पाहून प्रत्येक जण हैराण झाला होता. पुरावा नष्ट करण्यासाठी सौरभच्या मृतदेहाचे तुकडे करून तो मृतदेह सिमेंटने भरलेल्या निळ्या ड्रममध्ये लपवला होता आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासूनच निळ्या ड्रमची दहशत पसरली. आता या प्रकरणाशी काहीशी प्रमाणात मिळतं जुळतं असं हत्याकांड उत्तर प्रदेशातील देवरियामध्ये घडलंय. देवरियामधील हे हत्याकांड कदाचित उघडही झालं नसतं, कारण आरोपींनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी बराच वेळ घेतला होता. पण त्यांच्या एका चुकीमुळे गुंतागुंतीचं हे प्रकरण पोलिसांनी काही तासातच उलगडलं. पुतण्यासोबतच्या अनैतिक संबंधातून पत्नीने पतीचा murder केला आणि त्याचा मृतदेह एका बॅगमध्ये भरून ठेवला. ती बॅग घटनास्थळापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर एका शेतात फेकून दिली. मात्र तरीही एका Barcodeमुळे पत्नीचं हे कांड अखेर समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला त्याची इनसाइड स्टोरी सांगणारा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. उत्तर प्रदेशातल्या देवरियामधील भटोली हे गाव. 37 वर्ष Naushad Ahmad याच गावचा रहिवासी. कुटुंबात त्याची पत्नी रजिया, 9 वर्षांची मुलगी आणि त्याचे वृद्ध वडील अली अहमद एवढेच सदस्य. आपल्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी नौशाद मागील काही दिवसांपासून सौदी अरेबियात काम करू लागला. नौशाद परदेशात राहत असल्याने त्याच्या अनुपस्थितीत त्याची पत्नी रजियाचे गावातच राहणारा तरुण पुतण्या रोमन सोबत प्रेम संबंध सुरू झाले. नौशाद हा 10 दिवसांपूर्वीच सौदी अरेबियातून आपल्या गावात परतला होता. नौशाद गावी आल्यापासून त्याची पत्नी रजिया आणि पुतण्या रोमनच्या प्रेम प्रकरणात समस्या निर्माण होऊ लागल्या. त्यांचं भेटणं बोलणं फार कमी होत होतं. रजियाचा पूर्ण जीव रोमनमध्ये अडकला होता. त्यामुळे तिने थेट आपल्या पतीलाच संपवण्याचा भयानक कट रचला. त्यासाठी तिने आपला प्रियकर रोमन आणि त्याचा एक मित्र हिमांशूला सोबत घेतलं. रजियाने पती नौशादला एका रात्री पहिल्यांदा अन्नपदार्थातून विष कालवलेला पदार्थ खाऊ घातला. त्यानंतर नौशादची प्रकृती बिघडली, मात्र त्याचा जीव काही जात नव्हता. तेव्हा त्या ठिकाणी रोमन आणि हिमांशू कारने पोहोचले आणि तिघांनी मिळून धारदार शस्त्राने नौशादची हत्या केली. हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा तिघांनी मिळून हत्येसाठी वापरलेली शस्त्र फेकून दिलं आणि नौशादचा मृतदेह एका ट्रॉली बॅगमध्ये भरण्यात आला. ही तीच ट्रॉली बॅग होती जी घेऊन नौशाद काहीच दिवसांपूर्वी सौदी अरेबियाहून भारतात आला होता. नौशादचा ट्रॉली बॅगमध्ये भरलेला मृतदेह तिन्ही आरोपींनी मिळून हिमांशूच्या कारमध्ये टाकला. ती कार त्यांच्या भटोली गावापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावरील तारकुलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोहोचली आणि त्याच ठिकाणी एका गव्हाच्या शेतात नौशादचा मृतदेह ट्रॉली बॅगसह फेकून दिला.
इतक्या लांब मृतदेह टाकल्यानंतर पोलीस त्याच्यापर्यंत कधी पोहोचू शकणार नाहीत आणि ते पोहोचले तरी ते आपल्यापर्यंत येऊ शकणार नाहीत याची रजिया आणि तिच्या प्रियकराला खात्री होती. पण घडलं सगळं उलट. त्यांनी केलेली एक मोठी चूक त्यांच्या लक्षात आली नव्हती. तर त्यानंतर झालं असं की ज्या शेतात नौशादचा मृतदेह फेकून दिला होता त्या शेतात 2 दिवसांनी एक शेतकरी त्याच्या शेतात गहू कापण्यासाठी पोहोचला. काम करत असताना अचानक त्याची नजर शेतात पडलेल्या एका बेवारस ट्रॉली बॅगवर पडली. त्या ट्रॉली बॅग भोवती काळं कापडही गुंडाळलेलं होतं. शेतकऱ्याच्या मनात संशय आल्यामुळे त्याने लगेच पोलिसांना कळवलं. पोलीस शेतात दाखल झाले आणि ट्रॉली बॅग उघडताच त्यांना धक्का बसला. 35 ते 37 वर्षाच्या एका व्यक्तीचा हा मृतदेह आहे एवढीच माहिती सुरुवातीला पोलिसांना कळाली, कारण मृतदेहाची ओळख पटवणं कठीण झालं होतं. पोलिसांना कुठलीही संशयास्पद गोष्ट त्या ठिकाणी सापडली नव्हती. पण पोलिसांनी अधिक बारकाईने ट्रॉली बॅगचं निरीक्षण केलं असता त्यांना विमान प्रवासाचा एक Barcode सापडला. हैदराबादवरून वाराणसीला जाणाऱ्या विमान प्रवासाचा हा Barcode होता. त्यानंतर पोलिसांनी लगेच वाराणसी विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांबाबत माहिती गोळा केली आणि शेवटी मृतदेहाची ओळख पटली. पोलिसांचे पथक लगेच देवरियामधील भटोली गावात पोहोचलं. त्या ठिकाणी नौशादच्या घरी जाऊन चौकशी करताच हत्येची सगळी स्टोरी उघड झाली. पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच नौशादची पत्नी रजियाने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी रजियाला अटक केलं असलं तरी तिचा प्रियकर रोमन आणि त्याचा मित्र हिमांशू अजूनही फरार आहे. त्या दोघांचाही शोध चालू असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक अरविंद वर्मा यांनी दिली आहे. दरम्यान नौशादचे वडील अली अहमद यांनी रजियाला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या धक्कादायक घटनेनंतर पुन्हा एकदा निळा ड्रम, सुटकेस किंवा ट्रॉली बॅगची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. सातत्याने घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुरुषी समाजात दहशतीचं वातावरण असल्याचं बोललं जात आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.